नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
महाराष्ट्र राज्य रेशन व केरोसिन दुकानदार असोसिएशनतर्फे जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांच्या कार्यालयावरती धडक मोहीम. नाशिक जिल्हा अध्यक्ष महेश सदावर्ते. नाशिक जिल्ह्यातील व शहरातील संपूर्ण रेशन दुकानदारांना पंधरा दिवसापासून नेटवर्क जामच्या समस्येला सामोरं जावं लागत आहे. नेहमी गर्दीच्या वेळेस नेटवर्क जाम किंवा मिळतच नाही. त्यामुळे नागरिकांना रेशन वाटप करताना नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागतं. जुलै महिन्यात तर पंधरा दिवसापासून नेटवर्क उपलब्ध न झाल्यामुळे रेशन वाटप बंद आहे. याशिवाय एन आय सी बोलून कायमस्वरूपी प्रश्न मार्गी लावण्यात यावा. ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत के वाय सी व कार्डधारकांचे आयुष्यमान कार्ड दिलेल्यांचे कोणतेही कमिशन रेशन दुकानदारांना मिळालं नाही. ते लवकरात लवकर मिळावं अशी मागणी करण्यात येत आहे. तोपर्यंत नवीन कार्ड काढून देण्याची सक्ती करू नये. धान्य पोहोच दुकानदाराला वेळेत होत नाही आणि त्यामुळे महिना अखेरपर्यंत धान्य प्राप्त होत नाही. कार्डधारक धान्यापासून वंचित राहतो. पुढच्या महिन्याचे धान्य आदल्या महिन्याच्या अखेरीपर्यंत मिळत नाही. तोपर्यंत फॉरवर्ड सुविधा मिळणं जेणेकरून कार्डधारक वंचित राहणार नाही. दुकानदारांना आजच्या महागाईत सुद्धा कमी कमिशनवरती काम करावं लागतं. कार्डधारकांचे नाव कमी करणे किंवा ॲड करणे, तसेच पत्ता बदल करणे व मशीनमध्ये ऑनलाईन कार्ड करण्याची सुविधा ई पी ओ एस मशीनमध्ये उपलब्ध करून देणे, त्यामुळे कामाला गती येईल व तक्रारी कमी होतील, जेणेकरून रेशन दुकानदाराला जबाबदारीनं काम करता येईल. तसेच दलालांचा सुळसुळाट कमी होईल. कार्यालयातील अधिकाऱ्यांना त्यांचा त्रास मुक्त होईल व ग्राहकांची लूटमार होणार नाही. तसेच जनतेची कामं वेळेत व जागेवरती होतील. त्यांना इतरत्र भटकंती करावी लागणार नाही. वेळ व पैसा या दोन्ही गोष्टींची नागरिकांची बचत होणार आहे व सरकारी कार्यालयामध्ये गर्दीलाही सामोरं जावं लागणार नाही, अशी माहिती महेश सदावर्ते जिल्हा अध्यक्ष तसेच हाजी सलीम हैदर पटेल अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश, खंडेराव पाटील सरचिटणीस, गणेश कांकरिया खान, रमेश ढोले, उमेश वैद्य, दिलीप तुपे, दिलीप मोरे, सतीश आमले, विलास बोराडे आदींनी तहसीलदार श्री गणेश जाधव यांच्याशी चर्चात्मक निर्णय घेऊन निवेदन देण्यात आलं. या संदर्भात जिल्हा पुरवठा अधिकारी कैलास पवार त्यांच्यावरती लवकरच मार्ग काढण्यात असल्याचंही पुरवठा अधिकारी यांनी सांगितलं. याबाबत सरकारने गांभीर्याने विचार केला नाही तर जिल्ह्यातील एकशे अठ्ठावीस रेशन दुकानदार एकत्र संघटित होऊन संप आंदोलन निवेदन आदी मार्गाने सरकारला सदर मागण्यांबाबत विचार करण्यास भाग पाडणार आहे. अशा वेळेस जनतेस वेठीस धरण्याचा आमचा कोणताही प्रयत्न नाही, याची सर्वस्वी जबाबदारी शासनावरच असेल व सर्वसामान्य नागरिकांची होणारी उपासमार व अडचण लक्षात घेता जिल्ह्यातील पालकमंत्री, पुरवठा मंत्री, जिल्हाधिकारी यांनी यात लक्ष घालून सदरचा प्रश्न दुकानदार व नागरिकांच्या जीवनाशी निगडीत असल्यामुळे, संवेदनशील असल्यामुळे लवकरात लवकर सोडवून घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच गरीब जनतेची उपासमारी, वनवन भटकंती लवकरात लवकर थांबवावी असंही नाशिकच्या जनतेकडून करण्यात येत आहे व रेशन दुकानदार असोसिएशनतर्फे ही विनंती करण्यात येत आहे.
आज रेशन दुकानदारांच्या न्याय्य मागण्यांसाठी व हक्काच्या मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे रेशन रॉकेल संघटनेतर्फे धडक मोर्चा काढण्यात आला. स नाशिकच्या सर्व दुकानदारांनी त्या त्यामध्ये अतिशय योग्य प्रतिसाद देऊन सहभाग नोंदवला. आमच्या प्रमुख मागण्या आज अशा होत्या की ई पॉज मशीनला गेल्या सहा महिन्यापासून येणाऱ्या अडचणी ह्या महिन्यात अगदी पंधरा दिवस खूपच अडचणी येतात आहेत. तर दुकानदार व कार्डधारक यांच्या रोजच्या रोज भांडणांच्या तक्रारी अधिकाऱ्यांपर्यंत, दुकानदारांपर्यंत, आमच्या संघटनांपर्यंत येत आहेत. त्यामुळे त्याच्यातून काहीतरी मार्ग काढावा म्हणून आम्ही आज अधिकारी वर्गाला हे निवेदन दिलं. निवेदनामधले मुद्दे असे होते की ई पॉज मशीनला रोजच्या रोज येणाऱ्या अडचणी किती लवकरात लवकर तुम्ही दूर कराल व सामान्य जनता व दुकानदारांचा भांडणांचा कालावधी कसा संपवाल, हा एक पहिला प्रमुख मुद्दा होता. दुसरा मुद्दा असा होता की शासनाने सांगितलेलं आहे की पुढच्या महिन्याचं धान्य ह्या महिन्यातच तीस तारखेपर्यंत आगाऊ देण्यात यावं, पण नाशिकच्या ठेकेदाराच्या माध्यमातून आम्हाला धान्य हे खूप उशिरा मिळतंय. म्हणजे अगदी जुलै महिन्याचं धान्य उद्या परवापर्यंत मिळणार आहे. आज काही दुकानांमध्ये प्राप्त झालं, उद्या आणि परवापर्यंत येणार आहे. तर तीन आणि चार दिवसामध्ये कुठल्याही दुकानदाराचं धान्य हे वाटप होणार नाही, कारण कार्डधारकही त्या गोष्टीपासून वंचित राहणार आहे व दुकानदारही कमिशनपासून वंचित राहणार आहे. त्याचबरोबर दुकानदारांचं काम नसतानाही ई केवायसी, लाडकी बहीण योजना, आरोग्य कार्ड हे सगळं दुकानदारांच्या माथी मारण्याचं काम चालू झालेलं आहे. तर त्या गोष्टीला दुकानदाराला कुठलंही कमिशन त्या बाबतीत दिलेला दिलेला दिला देण्यात आलेलं नाही. पण ऑक्टोबर महिन्यापासून फेब्रुवारी महिन्यापर्यंत आम्ही खूप काम केलेलं आहे. या कामात शासनाकडून किंवा त्या सर्व्हर प्रॉब्लेममुळे ते आमच्या फाईल करप्ट झालेल्या आहे. पंच्याण्णव टक्के शहाण्णव टक्क्यापर्यंत ई केवायसीचं काम व आरोग्य कार्डाचं पण काम झालेलं असतानाही परत नव्याने तीच योजना नव्या सुरुवात झालेली आहे. तर त्या बाबतीत आमच्या अडचणी समजून घ्याव्यात ह्याच्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. तिसरी गोष्ट, दुकान पोच धान्य येताना त्यात हमाल लोक आरेरावी करतात, दुकानात माल पूर्ण मिळत नाही, काटेच आणत नाहीत, अशा पण बऱ्याच अडचणी आहेत. आम्हाला कमिशन वाढ मिळावी याची सुद्धा आम्ही वारंवार मागणी करतो आहोत. आता महागाईच्या जमान्यामध्ये कार्ड दुकानदाराला अगदी तुटपुंज कमिशन मिळतं आहे. नाशिकचं तरी बरं, पण बऱ्याच तालुक्यांमध्ये सहा सहा महिने कमिशनच प्राप्त झालेले नाही, तर त्या दुकानदारांसाठी सुद्धा आम्ही हा लढा आज उभारलेला होता. आज अधिकारी श्री पवार सर व गणेश जाधव सर यांनी अतिशय छान मार्गदर्शन केलं व त्यांनी आम्हाला पूर्ण आम्ही तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही शासनापर्यंत पोहोचवू आणि तुम्हाला न्याय मिळवून देऊ हे आश्वासन दिलं. पण तरी सुद्धा आम्ही दुकानदारांच्या वतीने आज आंदोलन करताना ई पॉज मशीन जमा केलेलं आहे की आम्ही जोपर्यंत सर्व्हरचे प्रॉब्लेम दूर होत नाही तोपर्यंत आम्ही मशीनला हात लावणार नाही. हे प्रतिकात्मकरित्या आम्ही आज मशीनही जमा केलेलं आहे व आमच्या मागण्यांचं निवेदनही दिलेलं आहे. कृपया कार्डधारकांनी व जनतेने आम्हाला समजून घ्यावं की ही दुकानदाराची किंवा याची टंगळमंगळ नाही किंवा काही चाल ढकल नाही, तर सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळेच आम्ही तुम्हाला धान्य वाटप करू शकत नाही, ई केवायसी करू शकत नाही किंवा तुमचं आरोग्य कार्ड काढू शकत नाही. त्यामुळे कृपया आम्हाला समजून घ्यावे. धन्यवाद.
Maharashtra Nandan news चोवीस नाशिक कार्यकारी संपादक ॲडव्होकेट मुकेश बंब.